नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं श्वास शेती आणि ध्यास शेती या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये आलेलो आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, यावर्षी आपण काही सीताफळावरती जास्त व्हिडिओ बनवलेले नाही आहेत, तरी पण तुम्हाला दाखवतो. आपली ही सहा वर्ष कंप्लीट झालेली बाग आहे. साधारणतः दोन हजार अठराला आपण लागण केली होती. तुम्ही पाहू शकता या अशा प्रकारे बाग डेव्हलप आहे. पहिले दोन वर्ष आपण त्याला व्यवस्थित लक्ष न दिल्यामुळे थोडीशी बाग कमजोरच आहे, तरी पण तुम्ही पाहू शकता या अशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे बागेची. तर आपण या बागेची छाटणी साधारणतः पंधरा जूनच्या आसपास घेतली होती, पावसाचा अंदाज घेऊन, कारण की गेल्या वर्षी आपण लवकर छाटण्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम आला होता सेटिंगला. मी या ठिकाणी पाहू शकतो. तर यावर्षी आपण पहिला पाऊस पडल्यानंतर दोन तीन पाऊस चांगले झाल्यानंतर आपण बाग छाटलेली आहे. मी या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे सेटिंग आहे. या ठिकाणी पाहू शकता, ही अशी सेटिंग आहे, कुठं छोटी आहे. ही अशा प्रकारे बागेत सेटिंग झालेली आहे. तर आपण याला अजून पाणी दिलेलं नाही आहे बागेला, जे काय आहे ते आपण फवारण्यावरतीच चालू आहे. पाणी द्यायची गरजच पडली नाही आहे, कारण की पाणी पावसाचं पाणी भरपूर झालं आहे. आपण साधारणतः सतरा जूनच्या दरम्यान ही बाग छाटलेली आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडे अशा प्रकारे सेटिंग आहे. या ठिकाणी पाहू शकता अशी अशी सेटिंग झालेली आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली आहे, तुम्ही पाहू शकता सगळीकडेच चांगली सेटिंग आहे. या ठिकाणी पाहू शकताय अशी सेटिंग होते या बागेमध्ये. तर आपण फक्त याला स्प्रे घेतलेले आहेत बुरशीनाशकाचे आणि कीटकनाशकाचे स्प्रे घेतले आहेत. कॅल्शियम बोरॉन आपण स्प्रेमधून घेतलेलं आहे. परत चिलेटेड कॉम्बी, मायक्रोन्युट्रिएंट याचे आपण फक्त स्प्रे घेतो याच्यावरती, अदर दुसरा काही स्प्रे नाही आहे याला.
जे काय वॉटर सोल्युबल आहे ते काय आपण सोडलेले नाही आहेत, फक्त की I C एलच्या ज्या ग्रेड फॉलिअर ग्रेड आहेत त्या आपण स्प्रेमधून हे करतो आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या अशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा तरी चांगलं सेटिंग आहे. आपण आता याला पुढच्या आठवड्यामध्ये बेसल डोस म्हणजे साधारणतः पोटॅश वगैरे अशा प्रमाणात असणारे आपण एन पी के आपण देणार आहोत. जे दाणेदार फॉर्ममध्ये येतात ते आपण बुडाला टाकणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे सीताफळाला. आपण गेल्या वर्षी अर्ली छाटणी घेतली होती, त्यावेळेस आपल्याला रिझल्ट भेटले नव्हते पाहिजे असे, कारण की टेम्परेचर खूप होतं, त्यामुळे काही रिझल्ट भेटले नाहीत. यावर्षी सेटिंग बऱ्यापैकी आहे. अजून आपण सेटिंग करण्याची जी कळी आहे ती सेट होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.